मित्रांनो हुकअप झालाय, फिश ऑन. खूप दिवसाने तांबूस असा रॉडला लागलेला बघितलाय. हा बघा पहिला मासा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो जवळजवळ सहा सात दिवसानंतर रॉड फिशिंगला आलो आहे. बरेच दिवस झालेत रॉड फिशिंग नाही केलेली. सो आलो आहे खाडीवरती इकडे जवळच आपल्या स्पॉटला. सोबत आहे नवीन अँगलर. तर <laughs> रॉडची ना टिप त्या दिवशी परत उडाली होती, म्हणजे टिपमध्ये रिंग असतो ना तो गेला होता, तर नवीन टाकले परत. आणि त्या रिंगच्या नादात दोन लूर पण उडवले होते मॅडमनी. <laughs> हे बघ, आज लूर हरवला की
Fishing stop.
Fishing stop नाही, पैसे द्यायचे त्या लूरचे मला.
आज माझं टार्गेट आहे दोन माशांचं.
दोन मासे, आई शप्पथ, इथे एक मासा लागताना माझे नाकी नऊ येतात.
लागतो मासा पण आमच्या लागलेच आहे.
घरूनच बोलते आज ना मी दोन मासे पकडणार, आज मी दोन मासे पकडणार. आई शपथ, लागू दे बाबा हिला तरी दोन मासे, मला नको लागू दे एक वेळ.
मला एकदा लागला तो सुटला होता लास्ट टाइमला.
चला तर सेटअप बनवूया. ए आप आपला सेटअप बनव पटकन, सेटअप बनवतो नंतर भेटतो. तर आपण जास्त रबर शेड आज आणले नाहीत, हे नवीनवाले आणलेत. तर व्हाईट आपल्याकडले संपले होते आणि आपण यूज करतो जास्त व्हाईट. व्हाईटवरती स्ट्राईक जास्त होते. तर हे बघा, हे ओझोचे पाचही कलर सेम मागवलेत आणि हे आहेत पॉवर शेड, ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. तर हेच कलर आज यूज करूया एवढेच. तर आधी व्हाईटच लावूया ओझोचा. आणि जिगेड बघताय, हा घरी बनवलेला जिगेड आहे मी, एकवीस ग्रॅमचा. तर कसं माहिती आहे, जिगेड अर्ध्या पैशात पडतो हा, आपण घरी बनवला ना तर कॉस्ट अर्ध्यापेक्षा कमी येते ह्याची. जवळजवळ पस्तीस रुपयात जिगेड तयार होतो हा. तर दाखवेन एकदा तुम्हाला कसा बनवतात. चल, मला लागू दे नको आज मासा, तुला तरी लागू देत.
लागेल मला आज.
आणि कविताला मासा लागला ना साधारण जाणता मोठा, मला वाटतं रात्रभर झोपणार नाही, चार दिवस सांगत बसेल मला ती स्टोरी वाटतं सारखी सारखी. होय, एक्साइटमेंट असेल ना खूपच, म्हणजे अशी खतरनाक फिलिंग असेल ना मासा लागला की मोठा जरा.
लास्ट टाइम लागलेला.
लास्ट टाइम लागलेला पण तो हुकअप झालेला माझा.
हां, लास्ट टाइम लागलेला मासा कविताला रॉडवरती, ह्या सेटअपवरती इथेच, तर तिथून मासा लागला इथे आणि मी येईपर्यंत मासा सुटला लगेचच फायर टायगरवरती. होप सो लागेल. पाणी क्लिअर आहे आज एकदम. तांबोशी मारून गेली मित्रांनो, छोटी दोनदा मारून गेली. मित्रांनो हुकअप झाला आहे, फिश ऑन. <laughs> काय आहे माहीत नाही. ड्रॅग ड्रॅग थोडा सैल ठेवूया, कारण तांबोशी नसली ना आणि कानाचं पिल्लू असलं तर तांबोशी आहे, तांबोशी आहे, छोटी तांबोशी आहे ही बघा. चांगली हुकअप झाली, सुटणार नाही. ओ <laughs> झाला बाबा एकदाचा कॅच. तर कसं माहिती आहे मित्रांनो, कानायचं जर पिल्लू असेल, कानाय असेल ना छोटी, जिताड असेल ना, तर ड्रॅग टाईट असेल ना तर उडी मारतं, त्याच्यामुळे सैलच ठेवला होता आधी. हे बघा, त्याच उजूच्या सॉफ्ट शेडला लागली आहे. एकदम अशी मोठी नाही आहे पण मस्त साईज आहे तरी, भारी आहे एकदम जबरदस्त. खूप दिवसाने तांबूस असा रॉडला लागलेला बघितला आहे. खूप दिवसानंतर ना इकडे, खूप दिवसानंतर इथे मासा लागला, लागला मीन्स काढला बाहेर, नाहीतर इथे मासे ना सुटले खूप माझे. आपण जिताडा पकडल्यापासून ना माझे पाच सहा मासे तर इथे सुटले लागून. तर खूप दिवसानंतर मासा पाण्याच्या बाहेर आला आज. मित्रांनो ना हिला आता मासा लागला होता, जिताडा लागला होता छोटा काय, आणि मी इथे होतो तर तिला बोललो तसाच ठेव, कारण ड्रॅग थोडासा टाईट होता. अगोदरच तिने उडी मारली तरी पण सुटली नव्हती. मी हिला बोललेलो थांब तसंच थांब, रिट्रीव्ह नको करू. हिने रिट्रीव्ह करत आली आणि उडी मारली जिताड्याच्या पिल्लाने आणि सुटला. कसा वाटला?
एकदा फर्स्ट टाइम लागलेला, पहिल्यांदाच मारला आणि लागला.
पहिलीच कास्ट केली इथे येऊन कविताने, तर लगेच लागला होता. आणि मगाशी पण मला लागलेला सेम इथेच, आणि तेवढीच साईज होती, पण काय झालं मला कॉल आलेला त्याच्यात, तर ड्रॅग सेल करायला भेटलाच नाही, होल्ड झाला होता तिथेच्या तिथे.
तेव्हा पण सुटला. आता ना डीप डायव्हर मारून बघतो इकडे, डीप पाणी आहे तर. क्या मॅडम तुम मछली छोड दिया, मैं भी छोड दिया एक. जवळजवळ चार माझी जिताड्याची पिल्लं सुटली तिथे लागून, चार पाच म्हणजे दिसून. कसं माहिती आहे, जिताड्याचं पिल्लू लागलं, जिताडा लागला की थोडासा जरी ड्रॅग टाईट राहिला ना की तो उडी मारणारच मारणार वरती येऊन, त्याच्यातच सुटतो. तर डीप डायव्हर मारून बघूया. तर मित्रांनो साडेसहा झालेत आणि आत्ता हा हा म्हणताना काळोख होईल. तर आता घरी जायला पाहिजे. एक तांबोशी भेटली आपल्याला साधारण मीडियम साईजची आणि दोन कॅच आपले सुटले. म्हणजे कविताला लागला होता ना मासा, म्हणजे जिताड्याचं पिल्लू होतं छोटं, किलोच्या आसपास होतं. एक नंबर झाला होतं हुकअप चांगलं. पहिल्यांदा नाही गेलं, उडी मारली वरती तरी पण, आणि नंतर गेलं. मी पण इकडे कास्टिंग केलेली तर तो लूर रिट्रीव्ह करीपर्यंत ते सुटलं. आणि मला लागलं होतं तेव्हा माझा एक कॉल आलेला, तर एका हातात माझा मोबाईल होता आणि त्याच हाताने मी असं रिट्रीव्ह करत होतो. तर दोन मासे सुटले. तर तरी पण काय वांदा नाही, एक मासा भेटला आहे साधारण, म्हणजे आला ना तर छोटा मासा तरी भेटला पाहिजे. तर बघूया आता उद्या वगैरे टाईम असेल तर उद्या येऊ, आता घरी जाऊ. चला मित्रांनो, आपण काल संध्याकाळी आलो होतो फिशिंगला सेम स्पॉटला. तर वाजले सकाळचे सात आणि पुन्हा एकदा आपण आलोय त्याच स्पॉटला. तर काल आपले दोन मासे मिस झाले होते. तर आत्ता बघूया सकाळीच काय लागतंय का. सेटअप ऑलरेडी रेडी केला आहे लगेचच. तर बघूया इकडे आता कास्ट करून. तर फिडिंग वगैरे कुठे दिसत नाही आहे, एकदम शांत वातावरण आहे, पाणी पण एकदम शांत आहे, खूपच भारी वाटतंय. फक्त मासो खूपच भारी भेटू गो. चला या इथून कास्ट करून बघूया, नंतर तिकडे जाऊया आपल्या स्पॉटला. तर मित्रांनो आपले आधुनिक फिशिंग थांबवले आता, काय कॅच झाला नाही. तर जवळजवळ दोन तास झालेत, साडेनऊ वाजायला आलेत. आणि आता तुम्हाला मी पारंपरिक फिशिंग दाखवतो कांडाळीने मासे पकडण्याची. चला तर इकडे ना काका आलेत कांडाळीने मासे पकडायला, म्हणजे ते कॅनच्या मदतीने जातात ना, मागे एकदा आपण बघितलं होतं ते. तर ते कांडाळ टाकतायत, या दाखवतो. हे आपला स्पॉट आहे आणि ते तिकडे काका आहेत. तर हे पाणी खूप डीप आहे इकडे, तर ते आता कांडाळ टाकतायत हे बघा, आणि ते कॅनच्या साह्याने पोहतायत. म्हणजे आपले ऑइलचे कॅन असतात ना पाच पाच लिटरचे, त्याने पोहतायत. तर मी आल्यावरती दाखवतो नंतर तुम्हाला. तर ते कांडाळ टाकतायत आता.
हे बघा, हे काका इकडे कांडाळ टाकतायत आणि त्या काकांच्या कांडाळी टाकून झाल्यात. तर मला वाटतं ते आता तिकडूनच काढायला सुरुवात करतील थोड्या वेळाने, म्हणजे दहा पंधरा मिनिटानंतर. तर बघूया केव्हा काढतात आणि मासे किती भेटतात बघूया. तर कधी कधी मासे भेटतात आणि कधी कधी नाही सापडत जास्त, म्हणजे मेहनत जास्त होते, मासे कमी असा विषय होतो कधी कधी. तर जवळजवळ दहा पंधरा मिनटं झाली फक्त आणि हे बघा काकांनी कांडाळ काढायला सुरुवात झाली. तर काय असतं माहिती आहे, एकदम सुकते असते ना तेव्हा हे काका कांडाळ टाकतात, म्हणजे पाणी जेव्हा स्टेबल असतं ना तेव्हा कांडाळ टाकतात. म्हणजे कांडाळ कशी माहिती आहे, खाली पण झोपत नाही आणि वरती पण झोपत नाही. नाहीतर कसं माहिती आहे, खाली जर फ्लो असेल तर कांडाळ उभी राहत नाही पाण्याच्या, ती आडवी पडते आणि मासा लागण्याचा चान्स कमी असतो. तसंच भरती जर वरती पाणी होत असेल ना तरी पण मग ह्या साईडला उभी अशी ह्या साईडला आडवी पडते. त्याच्यामुळे मग फक्त दहा पंधरा मिनटं भेटतात कांडाळ टाकून ठेवायला. तरी बघा काकांनी कांडाळ बहुतेक काढले, पण काय झालं माहिती आहे, पाणी अजून खाली वाहतंय, त्याच्यामुळे कांडाळ वाहत होते असणार, तर मासे जास्त लागले नसतील. या इकडे बघूया, ह्या काकांनी काढले कांडाळ.
त्यावेळी आले येऊन तसेच काय काय मिळालं बरोबर.
हा मग तेच मेहनत जास्त होते आणि मासे सापडत नाही.
एक मिळाला फक्त.
एकच लागला याच्यामध्ये जाईल का?
तांबूशी.
ओके, एक तांबोशीचं पिल्लू लागले मित्रांनो, फक्त छोटं एकच लागला काय?
हो तर
हे बघा एक पिल्लू लागले फक्त एवढ्या पाण्यात उतरून.
बघा. हा
ह्या काकांना बघूया किती मासे भेटले. हा त्यांना तीन चार भेटलेत. एक शेतूक आहे चांगल्या साईजचं.
नाही ते गुतले होते ना.
हे बघा हे शेतूक आहे, एक शेतक मासा आणि काळबोंडे आहेत दोन तीन वाटतं.
माहिती होतं दोन
तुम्ही मग काय म्हणता याला? तर काळे काळे म्हणतात.
काळा आहे.
ह्या कांडाईला एक मासा लागला वाटतं फक्त.
भरती शिंगटे किती जाईल अंदाज तरी? अजून भरती आले नाही.
ह्या कांडाईमध्ये सहा मासे भेटले फक्त, म्हणजे दोन तीन कांडाई होते ना काका?
हो
तीन कांडाई होत्या ना ह्या तुमच्या, की दोन?
हो.
तीन कांडाळ होत्या आणि चार <laughs> सॉरी चार कांडाळी होत्या टाकलेल्या एवढ्या खोल पाण्यात.
चार चार माशा माशा म्हणजे
आणि मासे किती भेटले बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि तांबूशीचं पिल्लू एक, सात मासे भेटले. तरी बघा आता कांडाळ ना तिकडपर्यंत नाही टाकली काकांनी, इथून अशी टाकली आणि तिकडून परत फिरवून रिटर्न आणली.
तर दहा बारा मिनटं झाली आणि काकांनी कांडाळ काढायला सुरुवात केली. पण ती प्लास्टिक कॅनच्या सहाय्याने पोहण्याची कला आहे ना, ती खूपच भारी आहे. आत्ता पण मासे काय भेटले नाहीत जास्त कांडाळीत. ह्याच्यात काय पण नाही ना भेटलं.
नाही,
त्या कांडाळीमध्ये एक मासा नाही लागला. ह्याच्यामध्ये फक्त दोन तीन लागलेत वाटतं,
चार भेटले,
चार भेटले वाटतं फक्त. तर हा एक काळबोंड आहे मोठावाला. हा बघा पहिला मासा इथे लागलेला.
दोन,
दोन,
चार भेटले.
चार भेटले. हा तिसरावाला आणि हा चौथा.
आम्हाला मासे भेटायचे ना, भरपूर भेटतात, नाही मग काय पण नाही असं आहे.
हा हा <laughs> तसंच असतं, भेटले की भरपूर भेटतात एकदाच, कधी नाही भेटले की नाहीच भेटत जास्त.
हो,
हे बघा, हे भेटलेले चार मासे आत्ता. आणि बघा तुम्हाला मगाशी मी बोलत होतो ना कॅन
जेवायची
पोहायची, तर ही दोन कॅन आहेत बघा पाच पाच लिटरची. तर ह्याच्यावरती पोहतात काका, म्हणजे खाली डुबायला नाही होत, कारण पाणी असतं ना डीप असतं आतमध्ये. ही कोंड आहे मोठी, तर खाली पाय वगैरे लागण्याचा चान्स नसतो.
दोन पुरुष पाणी येते. दोन
दोन पुरुष पाणी आहे म्हणजे दोन माणसांची उंची एवढं पाणी आहे तिकडे. तर ह्याच्या सहाय्याने पोहत कांडाळ टाकायची असते, म्हणजे खूप पारंपरिक पद्धत आहे. काका केव्हापासून मासे पकडतात? खूप अगोदरपासून, लहानपणापासून.
लहानपणापासून म्हणजे जवळ चाळीस एक वर्ष झाली,
चाळीस वर्ष झाली काकांना. आणि दुसरे काका आहेत ते पन्नास साठ वर्षाच्या पुढचे आहेत, म्हणजे इतक्या वर्षाचा अनुभव असतो.
पन्नास साठ वर्ष तर ते त्यांना. हो,
चला, तर आपल्याकडे एक वेळा शेती करतात फक्त, म्हणजे भात शेती. आणि इकडे खाली नदीच्या कडेला ना दोन टाइम शेती करतात. तर आता इकडे बघताय हा कुळीत आहे सगळा.
तर हा कोळीत काढून झाला की परत भात शेतीची तयारी करायची, असा सीन असतो. तर आता फिशिंग पण आपण एन्जॉय केली आज ट्रॅडिशनलवाली, आणि rod fishing पण एन्जॉय केली, म्हणजे एकच स्ट्राईक होती. तर चला आता ऊन झालं आहे, म्हणजे साडेबारा व्हायला आलेत. मी सकाळी काहीतरी सात वाजता निघालेलो घरून. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.